देवा गृप महाराष्ट्र विधानसभा निवडणूक महायुतीला पाठिंबा. शहापुरात महायुती उमेदवार दौलत दरोडा यांना जाहीर पाठिंबा. नमस्कार, खबर 24 तासमध्ये मी दिनेश पाचघरे आपणा सर्वांचं स्वागत करतो. आज शहापूरमध्ये महायुतीचे उमेदवार दौलत दरोडा यांची प्रचारसभा संपन्न झालेली आहे. उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजितदादा पवार यांच्या उपस्थितीत ही आज ही सभा संपन्न झालेली आहे. या सभेमध्ये देवा ग्रुपच्या वतीने महायुतीला पाठिंबा देण्यात आहे. शहापूर विधानसभेचे महायुतीचे उमेदवार दौलत दरोडा यांना आज देवा ग्रुपच्या पदाधिकाऱ्यांनी त्यांची भेट घेऊन अजितदादांच्या उपस्थितीत महायुतीचे उमेदवार दौलत दरोडा यांना त्यांनी पाठिंबा दिलेला आहे. या संदर्भात त्यांनी आपल्याशी चर्चा देखील साधलेली आहे. संपूर्ण महायुतीला देवा ग्रुपच्या वतीने या निवडणुकीमध्ये विधानसभेच्या पाठिंबा देण्यात आलेला आहे. शहापूर विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आज पहिल्याच सभेमध्ये अजितदादा पवार यांच्या वतीने ही सभा झालेली आहे आणि या सभेमध्ये दौलत दरोडा हे महायुतीचे उमेदवार आहेत आणि आपण अजितदादांची भेट घेऊन आपण पाठिंबा दिलेला आहे दौलतजी दरोडा यांना. काय सांगाल?
नमस्कार, मी अनुज देवाडोले, युवा अध्यक्ष, देवा ग्रुप संघटना, महाराष्ट्र राज्य. महायुतीचे उमेदवार दौलतजी दरोडा यांना आज आम्ही पूर्णपणे पाठिंबा दिलेला आहे देवा ग्रुप संघटनेचा आणि यांचा प्रचार स्वतः आमचे कार्यकर्ते करतील आणि यांना खूप खूप शुभेच्छा आणि विजयच होणार.
आपण आज शहापूरच्या विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार दौलत दरोडा यांना पाठिंबा दिला आहे, मात्र आपण जिल्ह्यामध्ये देखील काही इतर विधानसभेमध्ये पाठिंबा दिला आहे का?
पूर्ण महायुतीला आम्ही पाठिंबा दिलेला आहे.
काय एकंदरीत तुमच्या ह्या पाठिंब्याने काही आपल्या मागण्या आहेत का? काही आपण त्यांच्यासमोर काही मांडलं आहे का?
यांचं काम बघून, पहिली गोष्ट तर आम्ही यांचं काम बघून यांना पाठिंबा दिलेला आहे आणि याच्या पुढे पण त्यांच्याकडून आम्ही आश्वासन असं घेतलेलं आहे की याच्या पुढे पण याच्या चांगल्यापणे ते काम करतील याची आम्हाला खात्री भेटलेली.
देवा ग्रुप हा महाराष्ट्रभर चर्चेत आणि लोकप्रिय आणि नवतरुण या देवा ग्रुपमध्ये जोडले गेलेले आहेत. याचा फायदा महायुतीला होईल का?
100% होईल. देवा ग्रुप फक्त महाराष्ट्रात नाही तर पूर्ण भारतभरात आहे.
काय याचे नवतरुण आहेत ते महायुतीला चांगल्या पद्धतीने या प्रचारात साथ देतील काय वाटतं?
100% साथ देतील. आमचे अध्यक्ष सुजित उर्फ पप्पा ढोले यांचा आदेश म्हणजे आमच्यासाठी अंतिम आदेश मानला जातो आणि कार्यकर्ते 100% प्रचार करणार.